तपश्रेष्ठ भारद्वाज ऋषी आणि घृताची नावाची अप्सरा यांना एक मूल झाले. त्याचा जन्म द्रोणात झाला म्हणून त्याला द्रोण या नावाने ओळखले जाऊ लागले. भारद्वाज ऋषींच्या आश्रमात त्यांचा मुलगा द्रोण आणि पांचाल राजकुमार द्रुपद यांचे शिक्षण झाले. अग्निवेश नावाचे एक ऋषी होते, जे Dronacharya आंचे वडील भारद्वाज यांचे पूर्वीचे शिष्य होते. अग्निवेशाने अगस्त्य ऋषींकडून शस्त्रांच्या वापराचा अभ्यास केला आणि त्याचे ज्ञान द्रोण आणि द्रुपदांना दिले. पांचाल देशाचा राजपुत्र द्रुपद हा द्रोण यांचा बालपणीचा खूप चांगला मित्र होता. द्रुपद एकदा द्रोणांना म्हणाला, मला तू माझा मित्र म्हणून अतिशय आवडतोस व आपली मैत्री ही बालपणीच्या सीमेवरच संपली असे मला मुळीच वाटत नाही. मी पांचालच्या सिंहासनाचा वारस आहे. मी राजा झालो की तुलाही बोलावून घेईन. माझी संपत्ती आणि राज्य आपण वाटून घेऊ आणि आपली मैत्री मग आयुष्यभर टिकेल. काही वर्षानंतर महर्षी शरद्वान यांची कन्या कृपी हिच्याबरोबर द्रोणांचा विवाह झाला. कृपी पण द्रोणाप्रमाणे अग्निहोत्र आणि धर्म यात सतत रममाण असायची. दोघांनीही पुत्रप्राप्तीसाठी त्र्यंबकेश्वराची उग्र आराधना केली. त्यानुसार त्यांना पुत्र झाला. तो जन्मताच घोड्याप्रमाणे जोरात ओरडला. तेव्हा आकाशवाणी झाली की हा Ashwatthama नावाने प्रसिद्ध होईल. हा घोड्यासारखा बलवान असेल. जन्माला येताना त्याच्या कपाळावर एक रत्न आहे, जे त्याला भूक, तहान आणि थकवा यांच्यापासून वाचवेल. तो बृहस्पतीप्रमाणे बुद्धिमान, सर्व लक्षण संपन्न, अद्वितीय पराक्रमी, तेवढाच लाजाळू आणि भेडस्त होता. उपलव्य या छोट्याशा नगरात छोट्याशा झोपडीमध्ये Dronacharya आपली पत्नी कृपी उर्फ गौतमी आणि पुत्र Ashwatthama यांच्यासह राहत होते. आपल्या काळातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर होण्याची त्यांची महत्त्वाकांक्षा होती. म्हणून धनुर्विद्येचे श्रेष्ठ गुरु भार्गव यांची भेट घ्यायला द्रोण गेले. गुरु भार्गवांनी एकवीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा करून क्षत्रियांचा नाश केला होता. त्यांनी द्रोणाचे प्रेमाने स्वागत केले आणि विचारले, मी तुझ्यासाठी काय करू शकतो? द्रोण भार्गवांना म्हणाले, माझं नाव द्रोण, मी भारद्वाज यांचा पुत्र आहे. तुमच्याकडून संपत्तीचा लाभ व्हावा म्हणून मी आलो आहे. भार्गव म्हणाले, माझ्याजवळ जे काय होतं ते मी कश्यपला देऊन टाकलं. आता माझ्यासारखा गरीब तुला काय देऊ शकणार?
द्रोणांनी स्मित केलं आणि ते भार्गवांना म्हणाले, गुरुदेव, जी संपत्ती तुमच्याकडे आहे तीच मला हवी आहे. धनुर्विद्येचे तुम्ही सर्वश्रेष्ठ आचार्य आहात. तुमचा शिष्य बनून ही विद्या मला शिकायची आहे. भार्गव आनंदाने म्हणाले, माझा शिष्य म्हणून मी तुझा स्वीकार करतो. द्रोणांनी मनापासून शिक्षण घेऊन सर्व शस्त्रविद्यात प्रावीण्य मिळवले. तिरुवनंतपुरमच्या प्रसिद्ध अनंतपद्मनाभ स्वामी या मंदिरात Ashwatthama चे एक प्रसिद्ध मंदिर आहे. Ashwatthama हा देखील सात चिरंजीवीपैकी एक मानला जातो, जो कलियुगाच्या शेवटपर्यंत जिवंत राहील.